नमस्कार मित्रो हो मित्रो हो काल पंचवीस जून रोजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली खरीप आढावा बैठक पार पडलेली आहे आणि या आढावा बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे तीस जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करा अशा प्रकारचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना, प्रशासनाला दिलेले आहेत. तर मित्रो, आता हे नुकसान भरपाईचे पैसे जे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत तीस जून पर्यंत, तर हे नुकसान भरपाईचे पैसे नेमके कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत? तर मित्रो हो, माहे सप्टेंबर व ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचे पैसे असतील, त्याचबरोबर माहे मार्च व एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये गारपीट व अवकाळीमुळे देखील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. या नुकसानीचे नुकसान भरपाईचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीस जून पर्यंत जमा करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर मित्रो हो, जून व जुलै दोन हजार तेवीस मध्ये झालेली अतिवृष्टी असेल, या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचे पैसे देखील तीस जून पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अवकाळी पाऊस, तर या सर्व महिन्यांमध्ये मित्रो हो अतिवृष्टी असेल, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, अवेळी पाऊस असेल, या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीस जून पर्यंत जमा करावेत अशा प्रकारचे निर्देश मित्र हो मुख्यमंत्र्यांनी त्या त्या संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना, प्रशासनाला दिलेले आहेत. आणि त्यामुळे मित्रो आता हे नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीस जून पर्यंत जमा करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून देखील कार्यवाही करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रो, आता हे नुकसान भरपाईचे पैसे जे आहेत ते पैसे फक्त ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना व्ही के नंबर म्हणजे विशिष्ट क्रमांक मिळालेला आहे, अशा शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे मित्र हो, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, अवेळी पाऊस असेल, अशा विविध नैसर्गिक आपत्तीमधील झालेल्या नुकसानीच्या नुकसान भरपाईच्या यादीमध्ये आपलं जर नाव आलेलं असेल, आपल्याला जर व्ही के नंबर मिळालेला असेल आणि जर आपल्याला व्ही के नंबर म्हणजे विशिष्ट क्रमांक जर आपल्याला मिळाला नसेल तर यादीमध्ये जर आपलं नाव आलेलं असेल तर आपण आपल्या तलाठ्यांशी संपर्क करून आपला विशिष्ट क्रमांक जो आहे, व्ही के नंबर जो आहे तो प्राप्त करून घ्या, त्यांच्याकडून मागून घ्या आणि आपली केवायसी नक्की लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. म्हणजे आपलं जर नुकसान भरपाईच्या यादीमध्ये नाव आलेलं असेल आणि अजूनपर्यंत आपण जर केवायसी पूर्ण केलेली नसेल तर आपली लवकरात लवकर केवायसी पूर्ण होईल आणि नुकसान भरपाईचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे शेतकरी मित्र हो, लक्षात घ्या की कुणाच्या खात्यामध्ये हे पैसे लवकर जमा होणार आहेत, तर ज्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्यांनी विशिष्ट क्रमांक म्हणजे व्ही के नंबरवरून आपली केवायसी पूर्ण केलेली आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही तीस जून पर्यंत नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बरेचसे शेतकरी अजून ई केवायसी केलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये हे नुकसान भरपाईचे अनुदान जमा झालेलं नाही आहे. तर मित्र हो, आपलं देखील यादीमध्ये नाव आलेलं असेल तर आपल्या यादीमधील नाव पाहून, आपलं व्ही के नंबर पाहून आपली ई के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे आपले नुकसान भरपाईचे पैसे जे आहेत ते आपल्या खात्यामध्ये तीस जून पर्यंत जमा होतील. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.